Pune शहरातील कलवाड संकुलात हिंदू कॉलनीतील सरकारी जमिनीवर कब्जा करून तिथे बेकायदेशीर मदरसा बांधण्यात आला होता. या बेकायदेशीर बांधकामाला स्थानिकांनी विरोध केल्यानंतर या मदरशाबाबत pune महापालिकेकडे तक्रार करण्यात आली होती. मात्र जेव्हा या बेकायदेशीर मदरशा संदर्भात ही बातमी sudarshan न्यूजने ठळकपणे दाखवली तेव्हा pune महापालिकेच्या अधिकाऱ्यांना समजताच ते ॲक्शन मोडमध्ये आले आणि सरकारी जागेवर बेकायदेशीरपणे कब्जा करून उभारलेल्या अवैध मदरशावर बुलडोझर फिरवून मोठी कारवाई करण्यात आली.
2 महिने झालं आम्ही प्रशासनाकडं याच्यासाठी कायदेशीर लढा लढत होतो. त्या लढ्याला आम्हाला तेवढासा प्रतिसाद प्रशासनाकडून मिळालेला नाही. पण ही बातमी ज्यावेळेस आम्ही मीडियाकडे दिली, sudarshan न्यूज चॅनलकडे दिली, sudarshan न्यूज चॅनलची बातमी एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली, प्रत्येक पोलिसांच्या ग्रुपमध्ये गेली, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या ग्रुपवरती गेली. त्याच्यामुळं अगदी 2 ते 3 दिवसामध्ये इथली अवैध मदरसा होती ती पूर्णपणे नेस्तनाबूत झालेली आहे. तर त्यामुळं आम्ही sudarshan न्यूज चॅनलचं खूप खूप आभारी आहोत. अशीच आम्हाला sudarshan न्यूज चॅनलने सहकार्य करावं, साथ द्यावी, त्यांचं आम्ही खूप आभार आहे.
नमस्कार. जे आम्ही मदरसासाठी आमच्या राहते स्थानिक गल्लीमध्ये मदरसा होतं बेकायदेशीर, त्याच्यासाठी आम्ही sudarshan चॅनलला खूप आभारी मानतो. त्यांनी जे टीव्हीला उचलून धरलं बातम्यांमध्ये, त्याच्यामुळे कारवाई झाली. सगळ्या कॉर्पोरेशनचे लोक, पोलीस आयुक्त, त्यांच्या सगळ्यांचे आभार आहे. आणि असंच आम्हाला सहकार्य करावं स्थानिक लोकांना, त्याच्यामुळे बायका मुलींना जरा वावरायला वाव मिळेल आणि हे कायमस्वरूपी राहावं. जे आज केलं आहे ना ते तात्पुरतं नको आहे, कायमस्वरूपी असावं. आणि जे पडलं आहे आता हे मटेरियल त्याचा विल्हेवाट पण लावावं, कारण नाही ते हे परत 4 दिवसांनी उभं करू शकतात शांत झालं की. ह्यांची काही गॅरंटी नाही आहे या लोकांची, कारण हे बाहेरून आलेले आहेत आणि स्थानिक लोकांना त्रास व्हावा हे असं वागतच असतात. ह्याची पूर्ण विल्हेवाट लावावे. आणि हा जो रोड होता आम्हाला 60 फुटी, त्या रोडची काहीतरी करावं विल्हेवाट रिकाम्या जागेत, नाही तर परत हे लोक आणि जेवढे तोडलेत तेवढ्या सगळ्यांचे परत त्यांना बांधू नये असं काहीतरी कायदा आणावा त्यांनी.
Bureau report, Sudarshan Marathi, Pune.